दादा, मला असं वाटतं की आपण समान पाणी पुरवठा योजना म्हणतोय, ट्वेंटी फोर बाय सेव्हन म्हणतोय, चांगली गोष्ट आहे. ट्वेंटी फोर बाय सेव्हनला थोडा वेळ लागणार आहे, पण आज आपण समान का करत नाहीये? पुणे शहराच्या काही भागामध्ये आजही आठ तास पाणी आहे. सकाळी पाणी येतं, दुपारी पाणी येतं, संध्याकाळी पाणी येतं आणि दादांच्या कोथरूड भागामध्ये दोन तास पाणी येतं. भीमराव तापकीरांच्या भागामध्ये पंचेचाळीस मिनिटं एक तास असं पाणी येतं. बापू पठारेंच्या इथं एक तास पाणी येतं, माझ्या इथं अर्धा तास ते पंचेचाळीस मिनिटं येतं. मग आजच आपण जर महानगरपालिकेला सांगितलं सर्वांनी मिळून की उपलब्ध असलेलं पाणी लोकसंख्येच्या पेक्षा जास्ती उचलतोय, मग हे पाणी जिथं वाया जातंय ती गळती बंद करा, तो वापर बंद करा आणि सगळ्यांना दोन तास पाणी द्या, तर संपूर्ण पुणेकरांना पाणी व्यवस्थित मिळेल. पाण्याचे नवीन स्रोत उपलब्ध केलेच पाहिजेत. नवीन तुम्ही डॅम बांधू शकत नाही, पण मुळशी धरणातून बोगद्यातून पाणी आणून पुणे शहराला वाढीव पाणी देण्याचा एक प्रकल्प जो अनेक वर्ष चर्चा करतोय, त्याच्या बाबतीतली जर महायुती सरकारच्या काळात पावलं उचलली गेली तर पाच वर्षात तो प्रोजेक्ट पूर्ण होईल आणि पुणेकरांना अजून काही टीएमसी पाणी वाढवून मिळेल. मागच्या काळामध्ये आपण भीमा आस्केडमधून भामा आस्केडमधून पाणी आणलंय, भामा आस्केडमधून पाणी आणलंय. दादा, मला कधी कधी फार नवल वाटतं की पुण्याच्या एका भागालाच पाणी आणायचा असा प्रकल्प आपण कसा करू शकतो. भामा आस्केडचं पाणी आणलं ते फक्त वडगाव शेरी मतदारसंघाला देण्यासाठी आणलं. आणि चार वेळा मी सांगतोय की ज्या नळातून इकडून इकडं पाणी जातं पाईपमधून, तिकडून इकडून इकडं पण येऊ शकतं. तुम्ही सगळं पाणी उचलत नाही, कारण आज वडगाव शेरीमध्ये पाईपलाईन टाकलेले नाहीत, त्याच्यामुळे ते पाणी घ्या आणि पलीकडच्या बाजूला शिवाजीनगरला द्या, इकडच्या बाजूला हडपसरला द्या. तर प्रशासन आम्हाला कारण सांगतोय नाही, ते संपूर्ण पाणी राखीव आहे फक्त एका विभागासाठी. अरे म्हणलं, तुम्हाला जेवढं पाणी रोजचं उचलायचंय तेवढं तुम्ही उचलत नाही, ते पाणी त्या धरणात पडू नये आणि इकडं पुणेकर पाण्याचा टाहो फोडतायत, तर तुम्ही त्या पाणी उचला आणि खरड हडपसरमधून खर्डीला जी लाईन गेलेली आहे त्या लाईनमधून उलट पाठवा, कारण खर्डीवाले ते पाणी पितच नाही. त्याने तुमच्याकडे लाईनच नाही आहेत तेवढ्या, तुमच्याकडे जे लाईन पाहिजे तेवढ्या लाईन टाकून झालेलं नाही, त्यामुळे तुम्हाला जेवढं एम एल डी पाणी रोजचं द्यायचंय तेवढं पाणी तिथून ते उचलतच नाही भामा आस्केडमधून. मग भामा आस्केडमध्ये पाणी शिल्लक आहे पुणेकरांच्या वाट्याचं आणि पुणेकरांच्या घशाला कोरड पडलेली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे पण लक्ष दिलं गेलं पाहिजे. जे आपल्याला पुण्याच्या दक्षिण बाजूला प्रचंड मोठे डोंगर आहेत, या सगळ्या डोंगरांना आपण जर नीट बघितलं तर त्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या घळ तयार झालेली.
त्या घळीला जर आपण बंधारे घातले तर काही टीएमसी पाणी आपण पुण्याच्या दक्षिण पुण्यामध्ये साठवू शकतो, जे पाणी वाया जात आहे पावसाचं आणि त्याचा सगळ्याचा फटका बसतोय, ते सगळं मध्यवस्तीत येतंय. आणि आपण उपाययोजना काय करतोय की मध्यवस्तीच्या ओढ्याला दोन्ही बाजूनी संरक्षक भिंती बांधा, तेवढ्यामध्ये काही टीएमसी पाण्याच्या बंधारे बांधून झाले असते दादा. ते जर पाणी तिथं सोडवलं इकडच्या बाजूला होणार नाही. मुळशीतून पाणी आणलं दक्षिण पुण्याला वडकीपर्यंत, म्हणजे या बाजूनी सुरू करून वडकीपर्यंत अनेक अशा घळी आहेत ज्याच्यामध्ये अर्धा टीएमसी एक टीएमसी पाणी बसेल एवढ्या प्रचंड घळी आहेत. त्या कात्रजच्या घाटामध्ये चाललंय काय तर सगळा राडा रोडा डंपरने त्या ठिकाणी डंप करतायत, त्या घळी बुजवायचं काम चाललंय. त्याच्यापेक्षा वन विभागाशी बोलून सरकारने जर तिथं कोल्हारी पद्धतीचे नाही अगदी छोट्या डॅमच्या पद्धतीने जर बंधारे टाकले तर तिथून ग्रॅव्हिटीने पेशवे काळात सुद्धा दक्षिण पुण्यात तलाव केलते आणि मध्य पुण्याला पाणी येत होतं, ग्रॅव्हिटीने पाणी येईल. पण या गोष्टीकडं सगळ्यांनी आता गांभीर्याने लक्ष द्यायची गरज आहे. पुढचा जो विषय आहे तो विषय मला खूप बोलायला लागेल, त्याच्यामुळं किती विषय बोलावेत म्हणूनच म्हणूनच म्हटलं की बोलण्यासारखं खूप आहे, खूप सारं आहे. परंतु दादा पुणे शहरामध्ये ससून रुग्णालय, ससून रुग्णालयावर संपूर्ण महाराष्ट्राचा भार येतोय. चालेल दादा, धन्यवाद. मी फार वेळ घेत नाही. अनेक गोष्टी आहेत. पर्यावरणाच्यासाठी सुद्धा कार्बन फुटप्रिंट कमी केली पाहिजे, स्वच्छता राखली पाहिजे. त्याचप्रमाणे एक पुण्याला क्रीडाच्या बाबतीत जी सगळ्या क्रीडांगणं आहेत त्याची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. आरोग्याच्या बाबतीत मी बोललो, जिल्हा रुग्णालय आपलं एक आहे, एक ससूनचं वैद्यकीय महाविद्यालय आहे, पण पुणे शहराचा विस्तार बघा, चार कोपऱ्याला महानगरपालिकेच्या वतीनं किंवा राज्य सरकारच्या वतीनं कमला नेहरूच्या धर्तीवर किंवा जिल्हा रुग्णालयाच्या धर्तीवर चार कोपऱ्याला, एक कात्रजमध्ये, एक हडपसरमध्ये, इकडे एक बोपोडीच्या साईडला आणि इकडे एक कोथरूडच्या बाजूला, अशी जर चार रुग्णालय झाली तर सर्वसामान्य लोकांची सोय होईल. शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा खूप साऱ्या गोष्टी केल्या पाहिजेत. केंद्राने नुकताच निर्णय जाहीर झाला की पाचवी ते आठवी पर्यंत ही ढकलगाडी जी चालली होती ती आता बंद करा, दोन महिन्यांनी परीक्षा घ्या आणि परत त्याला हे करू नका. असे चांगले निर्णय येत आहेत. कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत बोलतो आणि थांबतो. दादा, कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये एक गोष्ट तयार झालेली आहे की पुणे शहरामध्ये प्रचंड बाहेरून जे लोक येत आहेत त्यांच्या बाबतीमध्ये ड्रग्ज विकण्याचं प्रमाण खूप आहे. परदेशी जे काही येत आहेत आणि त्यांना आपण बघतच नाही, त्याचा पासपोर्ट संपला आहे नाही संपला आहे, तो फ्लॅट घेतोय, तो राहतोय आणि तो ड्रग्ज विकतोय. आणि असे काही ठराविक अड्डे तयार झाले आणि ह्या ड्रग्ज आणि एक बटन म्हणून गोळी मिळते, पानटपरीवर मिळते दादा, ती बटन नावाची गोळी गिळतात, ती गिळल्यानंतर पंधरा मिनिटानंतर त्याला काहीही शुद्ध राहत नाही.
हे जेवढे सगळे कोयता गँगवाले आहेत, हे सगळे हे सगळे या प्रकारची नशा करतायत. त्याच्यामुळे याच्याकडे सगळ्यात जास्ती लक्ष दिलं पाहिजे. हळूहळू नाहीतर पुणे शहर ही सांस्कृतिक राजधानीवरून ड्रग्सच्या राजधानीकडे निघती की काय असं भीती वाटायला लागलेली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे पहिलं हे ड्रग्ज बंद झाले, हे नशेचे पदार्थ बंद झाले तर अर्धी गुन्हेगारी तिथल्या तिथं थांबेल. त्याच्यामुळं पोलीस खात्याला अधिक सक्षम करून नार्कोटिक्स डिपार्टमेंटची एक वेगळी शाखा, वाटल्यास एक मंत्रालय वेगळं करा, एक कॅबिनेट मंत्री राहिलेला आहे, अजून एक खातं नसेल तर नार्कोटिक्स हे एक गृह निर्माण म्हणजे गृह विभागामध्ये एक विभाग पाडा, कारण या पुढच्या काळामध्ये सगळ्यात जास्ती अडचण ती होणार आहे. याच्यात आता असं झालंय की हे जे ऑनलाईन सगळे सुरू झालेले हे आहेत त्याच्यामुळं ऑनलाईन फ्रॉड सुद्धा आता पुण्यामध्ये प्रचंड होत आहे. त्याच्यामुळं गृह विभागामध्ये दोन मंत्रालय करायचे आपल्याला आता हे आहे. एक संपूर्णपणे जो आहे जो ऑनलाईन फ्रॉड चाललेला आहे त्याच्या संदर्भातलं एक मंत्रालय वेगळं करता येईल आणि एक नार्कोटिक्स संपूर्ण याच्यावरचं मंत्रालय वेगळं करता येईल. तो निर्णय सरकारचा आहे, मोठा आहे, छोटा कार्यकर्ता म्हणून मला जे वाटलं ते सुचवतो. पण हे सगळं होत असताना शेवट महानगरपालिका म्हणून जो ताण आहे प्रशासनावर त्याचाही विचार कधीतरी केला पाहिजे. त्याच्यामुळं आपण सगळेच म्हणतोय की पुणे थांबलं पाहिजे, आपण कोणीही पुण्याला थांबू शकत नाही. ज्या राजमाता जिजाऊंच्या प्रेरणेनं छत्रपती शिवाजी महाराजांनी ही पुण्यभूमी सोन्याच्या नांगरांनी नांगरलेली आहे, त्यामुळे ही आता पुण्यभूमी आहे. त्याच्यामुळे याची वाढ तुम्ही आम्ही कोणीच रोखू शकणार नाही. त्याच्यामुळं पुणे शहराच्या भोवताली अजून दोन नवीन महानगरपालिका करता येतील का याचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. कारण नवीन महानगरपालिका जर पंचवीस वर्षाचा विचार करतोय तर पुढच्या पंचवीस वर्षांनी काही राहील, आणि जर सगळीकडेच गुंठे झाले तर नवीन नंतर महानगरपालिका करून त्याचा काय फायदा होणार आहे? कारण त्याला ना गार्डन असणार आहे, ना क्रीडांगण असणार आहे, ना कुठल्याही प्रकारच्या सोयी सुविधा असणार आहेत. त्याच्यामुळं या पाच वर्षामध्ये तोही निर्णय, तोही निकाल आपल्याला घ्यावा लागेल की पुण्याच्या आजूबाजूला, कारण एक चाकणच्या बाजूला नवीन महानगरपालिका आपल्या सरकारने मागच्या अडीच वर्षामध्ये दादा जाहीर केली, तशी या बाजूला आणि पुण्याच्या पश्चिम बाजूला, कारण हे सगळं अतिशय फास्ट वाढणार आहे, वेगाने वाढणार आहे. विमानतळ आपण केलाय, जास्तीत जास्त सुविधा देतोय, मेट्रो येणार आहे, हे सगळं झाल्यानंतर पुण्यामध्ये अजून लोड येणार आहे. एम I D C पुण्याच्या आजूबाजूला खूप झाल्यात, लोक पुण्यातच राहायला येणार आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून एकत्रित पुण्याचा सगळा विचार व्हावा, समग्र विचार व्हावा असं मला वाटतंय. दादा जास्तीचा वेळ घेतला, पण त्याच्यामुळे तुम्ही मला पुढच्या अधिवेशनात जास्ती बोलून देण्याचा शब्द दिलेला आहे, तो निश्चित पुढच्या अधिवेशनात मी सगळ्या पुणेकरांच्या ज्या अपेक्षा आहेत, व्यथा आहेत, वेदना आहेत आणि पुण्याचं जे चांगलेपण आहे ते मांडायचा प्रयत्न करेल. पुणे श्रमिक पत्रकार संघाने आज सगळ्यांना बोलवलं, बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचेही मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.